होय का? तो माझा मित्र नाही का, त्या दिवशी लग्न झालं त्याचं, मागच्या महिन्यात मी लग्नाला गेलतो पाय, त्याचा फोन आलता. तो काल कामाला गेले होते ना, हम्म? त्याचा फोन आला होता मला. लय मजा आली त्या बायकोसोबत बोलून त्याच्या. दोघं पण बोलले, पण तिची बायको लय भारी बोलली, पण आवाज बिवाज एक नंबर आहे तिचा.
अबे साले.
तुम्ही फक्त दुसऱ्याच चेक करायला जाता.
बोलले मित्राची बायको आहे.
आवाज बिवाज भारी. अजून काय काय भारी?
विचारत होता तो, त्याला विचारलं मी, भाऊ तुला टायमा टायमाला देते का नाही?
क्या बोला तूने?
तो म्हणे तुला, मी म्हटलं मला देत नाही बस सध्या टायमा टायमाला काहीच.
काय काय टायमा टायमा पाहिजे?
ते सांगत होतं त्याला, प्रत्येक वेळी टायमाला काहीच नाही, हे झालं ते झालं, टायमा मला कोणतीच गोष्ट टायमा टायमाला देत नाही. त्याला म्हटलं एवढं लाड मी माझ्या बायकोच लय लाड केलं म्हणून माझी ना आज दिवस अशी म्हटलं, दिवस अशी म्हटलं, टायमाला मला काहीच भेटत
काय भेटत नाही टायमावर? काय भेटत नाही?
नाही. सांगता ऐक ना,
काय भेटत नाही? काय लाड करता तुम्ही? काय लाड करता सांगा ना.
त्याला तेच म्हटलं लाड करू नको बायकोचं, आता महिनाच झाला.
लाड करू नको बायकोच. स्वतः लय दुसऱ्याला शिकवायला तर लय हुशार आहे तुम्ही
तिला पण सांगितलं टायमा टायमाला टायमा टायमाला देत जाय म्हटलं तिला पण.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है।
तुम्हाला काय भेटत नाही टाइम टाइम? काय भेटत नाही?
टायमाला जेवण चहा आहे का? आता किती वाजले? 7:30 8 वाजले. चहा आहे का टायमाला? नाश्ता राहतो का? 9 वाजत आहे मला, 9च्या ना आता शिक उठले आणि आता शिकते, कांदे घेते,
नाही जायचं ना तुम्ही, एवढं मोठं पाहिजे ना तुम्हाला. कांदे घेती
काय देते टायमाला तू?
काय देते टाइम आहो.
तर तेच सांगितलं टायमावर आहे ना तू. तिला म्हटलं बाई टायमा टायमाला तर देत जाय, सकाळ दुपार संध्याकाळ.
सकाळ दुपार संध्याकाळ मला बियर लागतं म्हणायचं ना तुम्ही.
लोकांच्या बायका लय भारी,
आपल्या लोकांचंच पाहू पाहू दिवस चालले.
आपलं फार साऊंड रेडिओ आणि रेडिओ, आपलं आवाज रेडिओ आणि ती काल कशी लय भारी बोलली ती काल मला.
नवीन नवीन भारीच असतं, मग तेव्हा समजत,
जुनं झालं आवाज आणि ते याचं काय हे झालं.
तेव्हा समजत. दुसऱ्याला नाव ठेवायचं चालले, मग जावं की त्याच्याकडंच.
चहा तर ठेव ना ते.